Hi friends, welcome back to my Gurukrupa educational channel. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये खूप इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका सोडविणार आहोत. ते म्हणजेच GPSTR 6 to 8 CET परीक्षासाठी पेपर 2 इतिहासाची जी काही डिस्क्रिप्टिव्ह प्रश्नपत्रिका आहे, तर ते प्रश्नपत्रिका कशा प्रकारचे आहे आणि त्याचबरोबर त्याचे उत्तरे कशा प्रकारे लिहायचे आहेत, त्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे 6 टू 8साठी जी काही CET परीक्षा येणार आहे, या परीक्षासाठी आपल्याला माहिती आहे सिलेबसमध्ये पेपर 1, पेपर 2, पेपर 3 अशा प्रकारे 3 पेपर्स आहेत. पेपर 1 ही 150 मार्काची प्रश्नपत्रिका असणार आहे. त्यामध्ये जनरल पेपर म्हणून असणार आहे, पेपर 1 जनरल पेपर असणार आहे. त्यामध्ये जनरल कन्नड असणार आहे, जनरल इंग्लिश असणार आहे, जनरल नॉलेज असणार आहे, त्याचबरोबर health and value education आहे, कम्प्युटर लिटरसी आहे, एज्युकेशनल सायकॉलॉजी आहे, त्याचबरोबर टीचिंग मेथडॉलॉजी आहे. तर अशा प्रकारचे अनेक टॉपिक्स हे पेपर 1मध्ये 150 मार्कासाठी MCQ टाईपचे प्रश्न असणार आहेत. त्यानंतर जो पेपर 2 हा खूप महत्त्वाचा पेपर आहे. यामध्ये इतिहासाची प्रश्नपत्रिका असणार आहे. तर ही इतिहासाची प्रश्नपत्रिका हे सुद्धा 150 मार्कासाठी आहे. पेपर 1 150 आणि पेपर 2 इतिहासाचा पेपर हे 150 मार्कासाठी असणार आहे. त्यामध्ये 50 MCQ प्रश्न असणार आहेत 1 ते 50पर्यंत आणि त्यानंतर 51 ते 80पर्यंत हे डिस्क्रिप्टिव्ह असणार आहेत. डिस्क्रिप्टिव्ह हे 100 मार्कासाठी असणार आहे. तर हे या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत कशा प्रकारचे प्रश्न येतात आणि त्याची उत्तरे कशा प्रकारे लिहायची आहेत, हे थोडक्यात तुम्हाला माहिती मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे तुमच्यासाठी, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि त्याचबरोबर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पेपर 3 जो आहे, पेपर 3 हे 100 मार्कासाठी हे लँग्वेजसाठी असणार आहे. मराठी माध्यमासाठी मराठी लँग्वेज हे डिस्क्रिप्टिव्हमध्ये असणार आहे, वर्णनात्मक असणार आहे. डिस्क्रिप्टिव्ह म्हणजेच काय, वर्णनात्मक म्हणजेच रिटर्न पद्धतीची असणार आहे. तर त्यावरती तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये फक्त आपण पेपर 2मधील इतिहासाचा जो काही भाग आहे डिस्क्रिप्टिव्हचा, ते प्रश्न आपण पाहणार आहोत 51 ते 80पर्यंत. तर चला मित्रांनो, या ठिकाणी हा सब्जेक्ट सोशल सायन्ससाठी पेपर 2साठी मॅक्झिमम मार्क्स किती असणार आहेत, 150 मार्काची प्रश्नपत्रिका असणार आहे. त्याचबरोबर वेळ किती असणार आहे, तुम्हाला 3 तास असणार आहे. आणि यामध्ये क्वेश्चन नंबर 1 ते 50पर्यंत MCQ असणार आहेत आणि ह्या MCQवरती ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत पार्ट 1 पार्ट 2 म्हणून.
त्यामध्ये तुम्ही पाहू शकता. यानंतर ह्या क्वेश्चन नंबर यामध्ये क्वेश्चन नंबर 51 ते 70मध्ये डिस्क्रिप्टिव्हमध्ये हे 20 प्रश्न असणार आहेत. हे 3 मार्कासाठी प्रश्न असणार आहेत. 20 त्रिक 60, तर अशा प्रकारे 20 प्रश्न असणार आहेत. त्यानंतर क्वेश्चन नंबर 71 ते 80 यामध्ये 10 प्रश्न असणार आहेत आणि ते 10 प्रश्न 4 मार्कासाठी असणार आहेत आणि ते 10 गुणिले 4 म्हणजे 40 मार्क. तर अशा प्रकारे MCQ 50, त्याचबरोबर 3 मार्काचे प्रश्न 20, 60 मार्क झाले. त्यानंतर 4 मार्काचे प्रश्न हे 10 आहेत, तर अशा प्रकारे 40, तर टोटल किती झाले? 150 मार्क्स झालेले आहेत. तर यापैकी तुम्हाला जवळपास 45% जास्त एलिजिबिलिटी क्रॅक करायची आहे, म्हणजेच 68 मार्क्सपेक्षा जास्त तुम्हाला घ्यायचा आहे. यासाठी कशा प्रकारचे प्रश्न असतील ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या ठिकाणी लक्ष द्या. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, म्हणजेच 51 नंबरचा प्रश्न आहे. 1 ते 50पर्यंत मल्टिपल चॉईसचे प्रश्न असतात आणि ते तुम्हाला व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली जाईल आणि ते तुम्ही मल्टिपल चॉईस कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात ते तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी पहा, 51 नंबरचा प्रश्न, पोर्तुगीजांच्या अधोगतीची कारणे कोणती? कशा प्रकारे प्रश्न विचारलेला आहे. पोर्तुगीजांचा ऱ्हास किंवा अधोगती कशा प्रकारे झालेली आहे, तर यावरील तुम्ही उत्तर लिहू शकता डिस्क्रिप्टिव्हमध्ये. पोर्तुगीजांच्या अधोगतीची मुख्य कारणे म्हणजे त्यांची धार्मिक असहिष्णुता, स्थानिक राज्यांशी संघर्ष, भ्रष्टाचार, नौदल शक्तीचा ऱ्हास आणि इंग्रज व डचांसारख्या इतर युरोपियन सत्तांशी झालेली स्पर्धा ही होती. तर अशा प्रकारचे कारणे हे महत्त्वाचे आहे. तुम्ही पॉईंट्समध्ये लिहू शकता, 1 2 3 अशा प्रकारे नंबर घालून जर लिहिला तर तुम्हाला मार्क्स चांगले मिळतात. तर यानंतर पहा पुढचा प्रश्न कशा प्रकारचा आहे. या ठिकाणी 52 नंबरचा क्वेश्चन आहे, 3 मार्कासाठी प्रश्न विचारलेला आहे. हडप्पा संस्कृतीच्या शहरी नियोजनाचे वर्णन करा. कशा प्रकारे हडप्पा संस्कृती होती आणि त्यातील शहरांची कशा प्रकारचे नियोजन होतं त्याच्याबद्दल वर्णन करा. हा इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे, हे लक्षात घ्या. या प्रश्नाचं उत्तर कशा प्रकारे तुम्हाला लिहायचं आहे ते पहा. हडप्पा संस्कृतीचे शहरी नियोजन अत्यंत सुनियोजित होते, हे लक्षात घ्या, एक पॉईंट. त्याचबरोबर शहरे 2 भागामध्ये विभागलेली होती. एक बालेकिल्ला किंवा वरचा भाग म्हणून होता आणि खालचे शहर म्हणून 2 भाग तिथं होते. त्यानंतर घरे पक्क्या विटांची होती आणि उत्कृष्ट सांडपाणी व्यवस्था व सरळ रस्ते हे नियोजनाचे प्रमुख वैशिष्ट्य होते. त्यानंतरचा प्रश्न आहे पहा, गौतम बुद्धाच्या अष्टांगिक मार्गांचे नाव सांगा. कशा प्रकारे त्यांचे अष्टांग मार्ग होते? गौतम बुद्धांनी दुःखाच्या निवारणासाठी सांगितलेले अष्टांगिक मार्ग आहे सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मांत, सम्यक आजीव, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी. तर अशा प्रकारे अनेक अष्टांग मार्ग त्यांनी सांगितलेले आहेत. ते तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर लिहू शकता. यानंतरचा प्रश्न आहे पहा, अल्लाउद्दीन खिलजीच्या दी झालेला आहे, खिलजीच्या प्रशासकीय सुधारणा कोणत्या होत्या? अल्लाउद्दीन खिलजीने काय काय केलेलं होतं? या ठिकाणी उत्तर पहा, अल्लाउद्दीन खिलजीच्या प्रशासकीय सुधारणामध्ये बाजारावर नियंत्रण 1 पॉईंट, किंमत निश्चिती 2, महसूल व्यवस्थेबद्दल जमीन मोजणी करण्यासारखं व्यवस्था केलेली होती आणि त्याचबरोबर सैन्यांचे रोख वेतनासह संघटन यांचा समावेश केलेला होता. तर अशा प्रकारे तुम्ही पॉईंट घालून लिहू शकता. हे 3 मार्कासाठी प्रश्न असे येऊ शकतात. त्यानंतरचा प्रश्न पहा, रामानुजाचार्यांनी मांडलेल्या तत्वांची यादी करा. रामानुजाचार्य, शंकराचार्य, माधवाचार्य, बसवेश्वर यांच्यापैकी अशा प्रकारचे तत्त्वज्ञान विचारले जातात. तर या ठिकाणी रामानुजाचार्यांनी काय केलेलं होतं? विशिष्ट अद्वैत हे तत्त्वज्ञान मांडले. या तत्त्वज्ञानानुसार ब्रह्म हेच अंतिम सत्य आहे, परंतु जीवात्मा आणि जगत हे ब्रह्माचेच अंश असून ते ब्रह्मापासून वेगळे नाहीत असं त्यांचं मत होतं. तर अशा प्रकारचा प्रश्न इथं तुम्हाला विचारू शकतात. यानंतरचा प्रश्न पहा, संघ लोकसेवा म्हणजे केंद्र लोकसेवा आयोगाची कार्य कोणती आहेत? तर या ठिकाणी संघ लोकसेवा आयोगाची म्हणजेच UPSC, Union Public Service Commission, UPSC exam हे भारतातली सर्वात टफेस्ट एक्झाम जी आहे, यांचं मुख्य कार्य काय म्हणजे अखिल भारतीय सेवा, केंद्रीय सेवा आणि केंद्रशासित प्रदेशांच्या सार्वजनिक सेवांसाठी भरती परीक्षा घेणे, तसेच पदोन्नती आणि शिस्तभंगाच्या प्रकरणावर सरकारला सल्ला देणे, अशा प्रकारचं मुख्य कार्य UPSCचं आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतरचा प्रश्न आहे पहा, राज्यसभेचे सदस्य होण्यासाठी आवश्यक असलेल्या पात्रता सांगा. तर राज्यसभेचं विचारू शकतो किंवा विधानसभेचं विचारू शकतात, लोकसभेचं विचारू शकतात किंवा उपराष्ट्रपती होण्यासाठी पात्रता असलेली आवश्यक पात्रता सांगा असं विचारू शकतात. यानंतर याचं उत्तर काय असेल पहा, राज्यसभेचे सदस्य होण्यासाठी व्यक्ती भारताचा नागरिक असावा. प्रथम सर्वात लक्षात घ्यायचं आहे, कुठलीही पात्रता असेल तर भारताचा नागरिक असावा. त्याचे वय किमान 30 वर्षे पूर्ण असावे आणि संसदेने ठरवलेल्या इतर अटी व शर्ती पूर्ण करत असावा. त्याचबरोबर तो सरकारी नोकर नसावा, त्याचबरोबर तो मानसिकदृष्ट्या सदृढ असावा. अशा प्रकारे या प्रश्नाची किंवा याची पात्रता आहे. या पुढचा प्रश्न पहा, भारताच्या परराष्ट्र धोरणाची मुख्य उद्दिष्टे कोणती आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा, भारताच्या परराष्ट्र धोरणाची मुख्य उद्दिष्टे म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा सुनिश्चित करणे, शांततापूर्ण सहअस्तित्व, आर्थिक विकास साधणे, आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवणे आणि अलिप्तवादी धोरणाचे पालन करणे हे सर्वात महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. तर या ठिकाणी एका देशानं दुसऱ्या देशाबरोबर जो उद्दिष्ट ठरवतो ते धोरण आहे आणि ते धोरणं कशा प्रकारे साध्य करतात हे सरकारवरती अवलंबून असतं. यानंतरचा प्रश्न पहा, सामाजिक स्तरीकरण प्रणालीच्या प्रमुख प्रकारांची नावे सांगा. सामाजिक स्तर कशा प्रकारे पडत असतात? तर सामाजिक स्तरीकरण प्रणालीचे प्रमुख प्रकार म्हणजेच जाती व्यवस्था, जातीच्या आधारावरती भेद केला जात असतो, त्यालासुद्धा आपण सामाजिक स्तर असं म्हणू शकतो. वर्ग व्यवस्था आहे आणि त्याचबरोबर स्टेट्स प्रणाली म्हणजे रिच अँड पुअर, गरीब आणि श्रीमंत, त्याचबरोबर वंशभेद आहेत. तर या आधारानुसार त्यांच्या कौशल्यानुसार, शैक्षणिक आधारानुसार सुद्धा त्यांच्यामध्ये वर्ग व्यवस्था झालेली आहे. तर हे सुद्धा तुम्ही लिहू शकता. यानंतरचा प्रश्न आहे पहा, मध्यवर्ती कुटुंबात आढळणारी महत्त्वाची वैशिष्ट्ये सांगा. तर कशा प्रकारे कुटुंब व्यवस्था आहे, विभक्त कुटुंब किंवा अविभक्त कुटुंब आहे, तर हे कशावरती अवलंबून असते हे लक्षात घेणं आवश्यक आहे. मध्यवर्ती कुटुंबात साधारणपणे पती, पत्नी आणि त्यांची अविवाहित मुले यांचा समावेश असतो. म्हणजेच काय आहे, विभक्त कुटुंब आहे. तर हे छोटा कुटुंब आहे, लहान कुटुंब असतं. तर हे कुटुंब लहान असते, सदस्यामध्ये जवळचा संबंध असतो आणि निर्णय घेण्याची प्रक्रिया सोपी असते. कारण तर यानंतर पहा, पुढचा प्रश्न पहा, संस्कृती आणि समाज एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. संस्कृती आणि समाज, तर हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, हे विधान योग्य ठरवा. कशा प्रकारे तुम्हाला लिहायचं आहे, तर हे विधान पूर्णपणे योग्य आहे. संस्कृती ही समाजाची ओळख आहे, तर समाज हा संस्कृतीचा वाहक आहे. म्हणजे सर्व संस्कृती जोपासून हे समाज काय करत असतो, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतं, म्हणून हे वाहक आहे. एक दुसऱ्याशिवाय अस्तित्वात राहू शकत नाही, ते एकमेकांना आकार देतात आणि प्रभावित करतात. तर अशा ठिकाणी पहा, नैसर्गिक संसाधनाचा ऱ्हास आपण कसा रोखू शकतो? तर या ठिकाणी ह्या प्रश्नाचं उत्तर पहा, नैसर्गिक संसाधनाचा ऱ्हास रोखण्यासाठी पुनर्नवीकरणीय ऊर्जा स्रोतांचा वापर वाढवणे, कचरा कमी करणे, वृक्षारोपण करणे आणि संसाधनाचा सुयोग्य व मर्यादित वापर करणे हे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे आपण प्रयत्न करू शकतो. त्याचबरोबर लोकसंख्या वाढीवरती केले पाहिजेत. तर हे सर्वात महत्त्वाचे कारण आहेत नैसर्गिक संसाधनाचा ऱ्हास होण्यास. तर यासाठी पुढचा प्रश्न पहा, श्रमाची विशिष्ट वैशिष्ट्ये सांगा. श्रम हे आपल्याला माहिती आहेत, बौद्धिक श्रम आणि त्याचबरोबर शारीरिक श्रम. तर यामध्ये श्रमाची विशिष्ट वैशिष्ट्ये कोणते आहेत? तर श्रमाची वैशिष्ट्ये म्हणजेच श्रम हा मानवी घटक आहे, तो नाशवंत आहे, साठवता येत नाही. श्रमिकाला श्रमाचा मोबदला वेतनाच्या रूपात मिळतो. जे काही काम केलेलं असेल तर त्याचा पगार त्यांना दिलं जातं आणि श्रम गतिशील असू शकतात. यानंतर पुढचा प्रश्न पहा. महिला बचत गट महिला सक्षमीकरण किंवा सबलीकरण महत्त्वाची भूमिका बजावतात, समर्थन द्या. या ठिकाणी बघा, सक्षम करणे महत्त्वाचं आहे. महिला बचत गट तर महिलांचं सक्षमीकरणात महत्त्वाची भूमिका बजावतात, तर याचं समर्थन द्या. कशा प्रकारे प्रश्न विचारलेला आहे आणि खूप इम्पॉर्टंट आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल पहा. महिला बचत गट महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवतात, सर्वात महत्त्वाचा भाग. त्यांना बचत करण्याची सवय लावतात, कर्ज मिळवून देतात आणि उद्योजकतेसाठी प्रोत्साहित करतात. यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो व समाजात स्थान मिळते. हे सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर यानंतर पहा पुढचा प्रश्न काय म्हणतोय, बँक खाते उघडण्याचे फायदे काय आहेत? आपल्याला माहिती आहे बँकेमध्ये प्रत्येकाचं खाता असतो, तर ते खात्याचे प्रकारसुद्धा तुम्हाला माहिती आहेत. चालू खाते, बचत खाते, आवर्ती ठेव खाते आणि मुदत ठेव खाते. तर ह्या खात्यांचा उपयोग काय आहे, तर खाते कशा प्रकारचे असतात किंवा त्याचा फायदा काय होतो हे लक्षात घेणं आवश्यक आहे. तर बँक खाते उघडण्याचे फायदे म्हणजे पैशांची सुरक्षितता, बचतीवर व्याज मिळणे, सहजपणे पैसे हस्तांतरित करणे म्हणजे ट्रान्सफर करू शकतो, कर्ज सुविधा मिळणे, त्याचबरोबर विविध सरकारी योजनांचा लाभ घेणे, यासाठी बँक खाते खूप उपयोगी आहे. तर सध्याच्या व्यवहाराला बँक कनेक्टिव्हिटी जास्त केलेली आहे. यानंतर पहा पुढचा प्रश्न, निर्णय घेण्याची गरज काय आहे? निर्णय घेण्याची गरज काय आहे? तर या ठिकाणी लक्षात घ्या, निर्णय घेण्याची गरज उद्दिष्ट साध्य करण्यासाठी, समस्या सोडविण्यासाठी, उपलब्ध संसाधनाचा प्रभावी वापर करण्यासाठी आणि भविष्यातील अनिश्चितता कमी करण्यासाठी असते. तर यानंतरचा प्रश्न पहा. यानंतरचा प्रश्न, व्यावसायिक संस्थांना वित्त पुरवठा करणाऱ्या संस्था कोणत्या आहेत? तर व्यावसायिकांसाठी व्यावसायिक संस्थांना वित्त पुरवठा करणाऱ्या संस्थांमध्ये व्यापारी बँका आहेत, सहकारी बँका, विकास वित्तीय संस्था उदाहरणार्थ IDBI, SIDBI आणि भांडवल बाजार यांचा समावेश होतो. तर हे सर्व वित्त पुरवठा म्हणजेच पैसे पुरवठा करणारी व्यावसायिक संस्था आहेत. यानंतरचा प्रश्न पहा, भूकंपीय लाटांचे प्रकार कोणते आहेत? की भूकंपीय लाटांचे मुख्य प्रकार म्हणजे प्राथमिक लाटा, पी वेव्ज, द्वितीयक लाटा, एस वेव्ज आणि पृष्ठभागीय लाटा, सरफेस वेव्ज. हे सर्वात महत्त्वाचा पॉईंट तुम्ही लक्षात घेणं आवश्यक आहे. पी वेव्ज म्हणजे लाटा कशा प्रकारच्या लहरी आहेत, भूकंपाच्या लहरी, फार इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे. यानंतरचा प्रश्न पहा, शेतीचे महत्त्व स्पष्ट करा. शेतीचे महत्त्व स्पष्ट करा. यामध्ये शेतीचे महत्त्व अनन्यसाधारण आहे, कारण ती अन्नधान्य पुरवते, मोठ्या लोकसंख्येला रोजगार देते, उद्योगांसाठी कच्चा माल पुरवठा करते आणि त्याचबरोबर देशाच्या अर्थव्यवस्थेत महत्त्वपूर्ण योगदान देते. यासाठी शेती खूप महत्त्वाची आहे. तर हा एक महत्त्वाचा इम्पॉर्टंट क्वेश्चन्स इथं आहे. यानंतर बघा 3 मार्काचा आणि शेवटचा प्रश्न आहे, कारण 3 मार्कासाठी 20 प्रश्न असतात आणि ते 51 ते 70 पर्यंत असणार आहेत. हा 3 मार्कासाठी शेवटचा प्रश्न. दामोदर नदी खोरे प्रकल्पाबद्दल लिहा असा प्रश्न आलेला आहे. तर दामोदर नदी खोरे प्रकल्प हा भारतातील पहिला बहुउद्देशीय प्रकल्प होता. याचा उद्देश पूर नियंत्रण सर्वात महत्त्वाचा आहे, कारण हे पश्चिम बंगालमध्ये आहे. सिंचन, वीज निर्मिती करणे आणि मासेमारी यांचा विकास करणे हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. यानंतरचा प्रश्न असणार आहे ते 4 मार्कासाठी प्रश्न असणार आहे. तर हे थोडेसे मोठे प्रश्न असणार आहेत, तर या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला थोडंसं विस्तारित लिहायचं आहे. कमीत कमी 7-8 वाक्यामध्ये लिहायचं आहे, म्हणजे 30 ते 40 शब्दामध्ये असा शब्दामध्ये जर विचारला तर 40 शब्दामध्ये विचारला जाऊ शकतो, जर वाक्यामध्ये जर विचारला तर 8 ते 9 वाक्यामध्ये विचारला जाऊ शकतो. या ठिकाणी पहा, भारतातील ब्रिटिश शिक्षणाचे परिणाम स्पष्ट करा, हे 4 मार्कासाठी प्रश्न आहे. बघा कशा प्रकारचा प्रश्न आलेला आहे, भारतातील ब्रिटिश शिक्षणाचे परिणाम स्पष्ट करा. तर शिक्षण मिळाल्यामुळे म्हणजे ब्रिटिशांनी जे काही शिक्षणाचं प्रवाह त्यांनी दिलेला आहे, सार्वत्रिक शिक्षण करण्यास प्रेरित झालेले आहेत. त्यानंतर भारतीयांना काय फायदे झालेत, तर भारतातील ब्रिटिश शिक्षणाचे परिणाम कशा प्रकारे झालेत. स्टेप 1, भारतीय समाजावर परिणाम काय काय झाले. ब्रिटिश शिक्षणामुळे भारतात आधुनिक विचारांचा प्रसार झाला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय की लोकांना माहिती झालं की शिक्षण घेतल्यामुळे कशा प्रकारे आपले विचार मांडता येतात, ज्यामुळे राष्ट्रवादाची भावना वाढली. की ज्या प्रकारे ब्रिटिशांनी राज्य करत असताना त्यांनी कशा प्रकारे आपल्या राष्ट्रांचं राष्ट्रीयत्व जोपासत होतं, तर ती भावना भारतीयांमध्ये आलेली आहे. त्याचबरोबर प्रशासकीय सोय आहे, कशा प्रकारे झालेली आहे ते लक्षात येतं. त्यानंतर ब्रिटिशांनी प्रशासकीय कामासाठी कारकून तयार करण्याच्या उद्देशाने हे शिक्षण सुरू केले. त्याचबरोबर सांस्कृतिक परिणाम झालेले आहेत की ज्या प्रकारे यामुळे पाश्चात्य संस्कृतीचा प्रभाव वाढला आणि काही प्रमाणात भारतीय संस्कृती व परंपरावर नकारात्मक परिणाम झालेला दिसून येतो. त्यानंतर राजकीय परिणाम झालेला आहे, म्हणजे शिक्षित भारतीयांनी स्वातंत्र्य चळवळीत सक्रिय सहभाग घेतला, ज्यामुळे भारताच्या स्वातंत्र्याचा मार्ग सुकर झालेला आहे. तर अशा प्रकारे परिणाम झालेले दिसून येतात. तर अशाच पद्धतीने तुम्ही लक्षात घेऊ शकता, भारतातील ब्रिटिश शिक्षणामुळे आधुनिक विचार, राष्ट्रवाद आणि राजकीय जागृती झाली, परंतु यामुळे पाश्चात्य संस्कृतीचा प्रभाव वाढला आणि स्थानिक शिक्षण पद्धतीचा ऱ्हास झालेला दिसून येतो. अशा प्रकारचे काही परिणामसुद्धा इथं झालेले दिसून येतात. हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पहा, नेक्स्ट क्वेश्चन आहे 4 मार्कासाठी, ब्राह्मो समाजाचे महत्त्वाचे पैलू कोणते आहेत, कोणकोणते घटक आहेत ब्राह्मो समाजाचे? कारण हे राजाराम मोहन राय यांनी सुरुवात केलेलं होतं आणि त्यांचं 1885च्या दरम्यान, कारण या ठिकाणी महत्त्वाचा सामाजिक आणि धार्मिक प्रबोधनाचा जो काही काळ होता यामध्ये राजाराम मोहन राय यांचं खूप महत्त्वाचं कार्य दिसून येतं. यामध्ये पहा, ब्राह्मो समाजाचे महत्त्वाचे पैलू कोणकोणते, एक्सप्लेनेशनमध्ये या ठिकाणी पहा, ब्राह्मो समाजाचे काही प्रमुख पैलू खालीलप्रमाणे आहेत. ईश्वर एक आहे आणि तो निराकार व अदृश्य आहे. दुसरा पॉईंट आहे त्यांचा, मूर्तीपूजा, कर्मकांडे आणि निरर्थक धार्मिक विधींना विरोध केलेलं होतं. हे सर्वात महत्त्वाचं त्यांचं कार्य होतं. त्याच प्रीतीने पहा, सर्व धर्माची सत्यता मान्य करणे आणि धार्मिक सहिष्णुता जोपासणे, जातीभेद आणि सामाजिक विषमतेला विरोध करणे, स्त्री शिक्षण असेल, विधवा पुनर्विवाह असेल आणि सती प्रथेला विरोध यासारख्या सामाजिक सुधारणावर त्यांनी काय केलेलं आहे, कार्य केलेलं आहे. बालविवाहाला त्यांनी विरोध केलेला आहे. हे त्यांचं महत्त्वाचं कार्य आहे. पुढचा प्रश्न पहा, 1857च्या उठाव अयशस्वी झाला का, कारण सांगा. कारणे द्यायला पाहिजेत, अपयशाची कारणे आहेत. 1857चा उठाव किंवा भारतीय स्वातंत्र्याचे पहिले युद्ध म्हणून सुद्धा यालाच म्हटलं जातं किंवा 1857चा बंड म्हणून सुद्धा याच प्रश्नाला ओळखला जातो. तर याची अपयशाची कारणे कोणती आहेत ते पाहूया. 1857च्या उठावाच्या अपयशाची कारणे पहा. हा इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे आणि हा नक्कीच येऊ शकतो. 1857चा उठाव अयशस्वी होण्याचे प्रमुख कारणे पहा. उठावांचा प्रसार संपूर्ण भारतात झाला नव्हता, हे सर्वात महत्त्वाचं कारण आहे. तो मुख्यतः उत्तर आणि मध्य भारतापुरता मर्यादित होता. यानंतरचा पॉईंट पहा, उठाव नियोजित वेळेपूर्वीच सुरू झाला, ज्यामुळे समन्वयाचा अभाव होता. उठावाकर्त्याकडे निधी नव्हता, शास्त्रे नव्हते म्हणजे शस्त्र नव्हते आणि संसाधनाची कमतरता होती. काही भारतीय राजे आणि संस्थानिकांनी इंग्रजांना पाठिंबा दिला किंवा ते तटस्थ राहिले. इंग्रजाकडे शिस्तबद्ध सैन्य, आधुनिक शस्त्रे आणि कुशल नेतृत्व होते, यामुळे त्यांचा विजय झालेला आहे. पण भारतीयांना अपयश आलेला आहे, कारण यामध्ये सामान्य लोकांचा त्यांनी विश्वास गमावलेला होता आणि या ठिकाणी त्यांचं एक नेतृत्व देणारा कोणीही नव्हता आणि संपूर्ण भारतामध्ये हे उठाव उठलेलं नव्हतं. तर ह्यासाठी अपयश आलेलं आहे. यानंतरचा प्रश्न पहा, इंडियन रेड क्रॉस सोसायटीची संघटना स्पष्ट करा. तर यावरती काय आहे पहा, इंडियन रेड क्रॉस सोसायटीची संघटना, Indian Red Cross Society IRCS, Indian Red Cross Society ही एक स्वयंसेवी संस्था आहे. याचे राष्ट्रीय मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. देशभरात राज्य, जिल्हा आणि उपजिल्हा स्तरावर याच्या शाखा आहेत. त्याचबरोबर सोसायटीचे अध्यक्ष भारताचे राष्ट्रपती असतात, तर केंद्रीय आरोग्यमंत्री हे अध्यक्ष असतात. तर ह्या ठिकाणी लक्षात घ्या, ही म्हणजे कार्यरत काम करत असतात. ही संस्था नैसर्गिक आपत्ती, आरोग्य सेवा आणि सामाजिक कल्याण कार्यक्रमामध्ये मदत करते. तर ही सर्वात महत्त्वाची एक शाखा दिसून येते, रेड क्रॉस सोसायटी. सुरक्षा, नेक्स्ट क्वेश्चन पहा, सुरक्षा समितीची रचना स्पष्ट करा. सुरक्षा समितीची रचना. सुरक्षा समिती ही संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची एक शाखा आहे. यामध्ये एकूण 15 सदस्य असतात, त्यापैकी 5 कायम सदस्य असतात, 5 कायमस्वरूपी सदस्य असतात. America, United Kingdom, France, Russia आणि चीन हा प्रश्न आलेला आहे. मी सांगितलेलं होतं ABCFR, हे तुम्हाला आठवते का बा? ABCFR हे लक्षात ठेवा, कारण हे पाच कायमस्वरूपी सदस्य आहेत. ए म्हणजे अमेरिका, बी म्हणजे ब्रिटन किंवा इंग्लंड, सी म्हणजे चायना, एफ म्हणजे फ्रान्स आणि त्याचबरोबर आर म्हणजे रशिया. तर हे एक 5 महत्त्वाचे आहेत आणि हा प्रश्न TETसाठी आलेला होता, लक्षात घ्या. तर 10 अस्थायी सदस्य असतात जे 2 वर्षाच्या कालावधीसाठी निवडले जातात. तर भारतसुद्धा हा कायम सदस्य बनण्यासाठी प्रयत्न करत आहे. तर जगामध्ये ह्या सुरक्षा समितीचा रोल खूप मोठा किंवा महत्त्वाचा आहे. तर यासाठी पहा, प्रत्येक कायमस्वरूपी सदस्याला नकाराधिकार, विटो पॉवर असतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे 5 जे आहेत ABCFR यांना विटो पॉवर असतो, कारण त्यांनी एकानेही जर नकार दिला तर ते सुरक्षा समितीमध्ये सहभाग करून घेता येत नाही किंवा सहभाग देता येत नाही. यानंतर पहा पुढचा प्रश्न, बालमजुरीची कारणे कोणती? या ठिकाणी पहा, बालमजुरीची मुख्य कारणे गरिबी आहे, निरक्षरता आहे आणि त्याचबरोबर सामाजिक आर्थिक परिस्थिती आहेत. गरिबीमुळे अनेक कुटुंबे आपल्या मुलांना कामासाठी पाठवण्यास भाग पाडतात. शिक्षणाचा अभाव असल्यामुळे आणि सामाजिक रूढी देखील बालमजुरी वाढीस कारणीभूत ठरतात. तर असे काही महत्त्वाचे कारणे आहेत. यानंतर पहा, अर्थशास्त्राचा अभ्यास व्यक्ती आणि समाजासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, त्याचे समर्थन करा. कशा प्रकारचा प्रश्न आलेला आहे पहा.
तर अर्थशास्त्राचा अभ्यास, तर हे इम्पॉर्टंट आहे. अर्थशास्त्राचा अभ्यास व्यक्ती आणि समाजाला संसाधनाचे योग्य व्यवस्थापन करण्यास आणि आर्थिक निर्णय घेण्यास मदत करतो. तर इम्पॉर्टंट आहे. यामध्ये पहा, व्यक्तींना बचत करणे, गुंतवणूक आणि खर्चाचे नियोजन समजते. जर अर्थशास्त्राचा अभ्यास केल्यामुळे समाजाला आर्थिक धोरणे आखण्यात, दारिद्र्य कमी करण्यात आणि विकासाच्या संधी निर्माण करण्यात मदत होते. यासाठी अर्थशास्त्र खूप उपयोगी आहे समाजाला किंवा व्यक्तीला. यानंतरचा प्रश्न पहा, बँकेच्या व्यवसायाच्या संदर्भात कोणती वैशिष्ट्ये दिसून येतात याची यादी करा. बँकेच्या व्यवसायामध्ये बँकिंग व्यवसायाची वैशिष्ट्ये म्हणजे ठेवी स्वीकारणे, कर्ज देणे, व्याज मिळवणे आणि सुरक्षितता व्यवहार करणे. त्याचबरोबर बँका लोकांकडून ठेवी स्वीकारतात आणि त्या ठेवीदारांना व्याज देतात. त्या ठेवींचा वापर इतरांना कर्ज देण्यासाठी करतात आणि कर्जावर व्याज आकारतात. यातून नफा मिळवतात आणि आर्थिक सुरक्षितता प्रदान करतात. हे सर्वात महत्त्वाचे कार्य आणि वैशिष्ट्ये दिसून येतात. यानंतरचा प्रश्न पहा. यानंतरचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, चक्रीवादळांची कारणे आणि परिणाम सांगा. हे नैसर्गिक आपत्तीचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. कारणे आणि परिणाम. यामध्ये चक्रीवादळांची कारणे कमी दाबाचे क्षेत्र आणि समुद्राच्या पाण्याची उष्णता आहेत, तर परिणाम विनाशकारी असतात. हे वारे, चक्रीवादळ विनाशकारी असतात. एक्सप्लेनेशनमध्ये पहा, जेव्हा समुद्राच्या पृष्ठभागाचे तापमान वाढते तेव्हा हवा प्रसरण पावते आणि कमी दाबाचा पट्टा तयार होतो, ज्यामुळे चक्रीवादळे निर्माण होतात. यामुळे मुसळधार पाऊस, सोसाट्याचा वारा, पूर आणि जीवित व मालमत्तेची मोठी हानी होत असते. अशा प्रकारे त्याचे परिणामसुद्धा इथं दिसून येतात. यानंतरचा आणि लास्ट प्रश्न आहे, ते 4 मार्काचा प्रश्न आहे. यामध्ये पहा, कर्नाटकातील कागद उद्योगांच्या वाढीचे स्पष्टीकरण द्या. तर यामध्ये काय असेल पहा, तर कर्नाटकातील कागद उद्योगांची वाढ कच्चा माल, सरकारी धोरणे आणि वाढती मागणी यामुळे झाली आहे. तर त्यानंतर कर्नाटक राज्यात बांबू, निलगिरी आणि इतर वनसंपदा मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे, जो कागद उद्योगासाठी आवश्यक कच्चा माल ठरतो आहे. सरकारी प्रोत्साहन आणि कागदाची वाढती मागणी यामुळे उद्योगाचा विकास झाला आहे. तर अशा प्रकारे उद्योगधंद्यावरती सुद्धा अनेक प्रश्न विचारले जाऊ शकतात. अशा प्रकारे डिस्क्रिप्टिव्ह प्रश्नपत्रिका सोडवा आणि उत्तरे लिहिण्यासाठी प्रयत्न करा. नक्कीच तुम्ही CET परीक्षा यशस्वी व्हाल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी ठरला असेल तर एक तुमचं लाईक माझ्यासाठी मोटिवेशन असणार आहे. यासाठी लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि त्याचबरोबर एक शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.